Hello friends, Moms magic kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत राजस्थान स्पेशल डाळ बाटी. तर याच्यासाठी बघा, मस्त अशी कुरकुरीत आणि मस्त मऊ अशी आपल्याला ही डाळ बाटी तयार करायची, खूप लेयर्स असलेली आणि याची टेस्ट पण खूप छान लागते. आणि आमच्याकडे हे वीकमधनं एक वेळेस तर होतेच, संडेला तर स्पेशल असतेच आमच्याकडे. तर आज आपण बनवणार आहोत मल्टीग्रेन डाळ बाटी. तर त्याच्यासाठी मी साहित्य बघा काय काय, आपण एक वेळेस जर दळून आणलं तर ते कमीत कमी दोन महिने तर चांगलं टिकू शकतं. ते पीठ आपण दळून आणायचं. त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे इथं दोन किलो गहू आणि आपलं हे साधारण मल्टीग्रेन असल्यामुळे आपण काय एक वाटी डाळ, हरभऱ्याची डाळ वापरायची, एक वाटी सोयाबीन आणि एक वाटी मका. तर असं हे सगळं करून आपलं अर्धा किलो झा पाव किलो झालं पाहिजे. तर बघा, हे आपलं जाडसर थोडंसं रवाळ आकाराचं हे घ्यायचं, आपल्या त्या चाळणीनं चाळता येत नाही म्हणून हे थोडंसं आपण मोठ्या चाळणीनं चाळून घ्यायचं. इथं त्याच्यासाठी मी ओवा घेतलेला आहे, चांगला आपल्याला ओवा चोळून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याचा स्मेल छान येतो. इथं मी घेतलेला आहे थोडंसं धनपूड, धने तुम्ही दळताना पण त्याच्यामध्ये टाकू शकता. इथे चवीपुरतं मीठ आणि दोन चम्मच दही टाकायचे, त्याच्यामुळं काय छान होते आपल्याला ही डाळबट्टी आणि चवीला पण छान लागते. आणि तर मी ते तुपाचं मोहन टाकलेलं आहे, तुपाऐवजी तुम्ही तेल वापरलं तरी पण चालेल. तर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. एकदम एक वेळेस मिक्स केलं ना आपल्याला हे पीठ थोडं थोडं पाणी टाकून लागेल तसं पाण्याचा वापर करून, मी इथं हळद विसरली होती तर हळद परत टाकली आणि हे मळून घ्यायचं आहे. आणि वरतून ते हात लावून हे आपण जाडसर पीठ असल्यामुळे ह्याला आपल्याला दहा मिनटं भिजण्यासाठी ठेवायचं आहे. हे दहा मिनटात छान मऊ होते. तोपर्यंत बघा हे माझे मऊ झालेलं आहे पीठ. तर आपण इथं सेम आकाराचे इथं याचे उंडे करून घेणार आहोत, पाहिजे त्या आकाराचे करून घेऊ शकता. तर आपल्याला इथं पोळी लाटल्यासारखं याची पोळी लाटून घ्यायची आहे, त्याला तेल वरती लावून घ्यायचे सगळ्या पोळीला बघा. आणि आपल्याला याची कशी फोल्ड केली आहे बघा, एका साईडनं अर्धी आणि दुसऱ्या साईडनं पण अर्धी करून ही अशी डाळबट्टीचे आपल्याला छोटे छोटे रोल करून घ्याय गोळे करून घ्यायचे आहेत. पाहिजे त्या आकाराचे तुम्ही करून घेऊ शकता. बघा, ही आपल्या मल्टीग्रे म्हणजे खूप छान लेयर्स असलेली ही डाळबट्टी तयार होते. इथं स्टीम करण्यासाठी मी इडली पात्र ठेवले आहे आणि एकमेकाला चिटकू नये त्याच्यासाठी मी इथं हे डाळबट्टीला थोडंसं तेल लावलेलं आहे, म्हणजे चिटकणार नाहीत आणि खूप छान स्टीम होतात. स्टीम केले तरी चालतात आपल्याला, विदाऊट कुकर वगैरे हे मस्त अशी होते. याला स्टीम पंधरा ते वीस मिनिट छान मीडियम गॅसवरती हे ठेवून आपल्याला स्टीम करायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे बन बनवणार आहोत डाळ. ही खूप डाळ पण बघा, मी डाळ तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्ही इथं मग डाळीमध्ये पण थोडीशी हरभरा हरभऱ्याची तर नाही चालत, पण थोडीशी मुगाची डाळ आणि उडद डाळ थोडी घेतली तरी पण चालते, पण मी इथं फक्त तुरीची डाळ घेतलेली आहे. आपल्याला याला रवीनं फिरवून घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी मी एक कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेला आहे आणि लसण अद्रकची पेस्ट घ्यायची आहे आपल्याला इथे. हे छान आपल्याला रवीनं बारीक करून घ्यायचं आहे वर डाळ.
तर आपल्या चला आता वरणाला फोडणी टाकणार आहे मी. याचं वरण पण खूप छान लागतं आणि हे तुम्ही राईससोबत पण खाऊ शकता. तर इथं मी तेल ते टाक तेल गरम झालं की आपल्याला इथे मोहरी टाकायची आहे, जिरं आणि आपल्याला इथे लसण अद्रकची पेस्ट थोडंसं जाडसरच वाटून टाकलेलं आहे, म्हणजे छान फ्लेवर येतो आपल्याला. कढीपत्ता आणि कांदा, कांदा एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा छान भाजून घ्यायचा आहे इथे परतवून. आपल्याला कांदा भाजेल असं वाटला. याचं खूप साधं वरण आणि खूप चविष्ट लागतं. आणि जर समजा तुम्ही डाळबट्टी पाण्यामध्ये जर समजा पाण्याचं प्रमाण जास्त आलं, डाळबट्टी हे झालं, तर आपण त्या डाळबट्टीचं पाणी पण वरणाला वा वापरू शकतो, त्याची पण खूप छान टेस्ट लागते. तर मी आता बघा टोमॅटो टाकलेला आहे, दोन मीडियम साईजचे टोमॅटो कट करून घेतलेला आहे. तो टोमॅटोमुळे थोडासा आंबूसपणा छान येतो, चव पण छान येते वरणाला. किंवा तुम्हाला जर आंबटपणा आवडत असेल वरणामध्ये तर थोडीशी चिंच टाकायची, त्याच्यामुळे पण छान टेस्ट येते. पण आम्ही काय नाही, थोडंसं टोमॅटोचं प्रमाण जास्त वापरते मी, त्याच्यामुळे काय चिंच नाही. आपल्याला हे छान मऊ होईपर्यंत हे टोमॅटो भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती भाजले ना म्हणजे छान लवकर मऊ होतं. तर बघा इथं मी तिखट, धनपूड, थोडासा सांबर मसाला आणि थोडीशी हळद, कारण मी डाळीला पण हळद टाकली होती त्याच्यामुळे कमी टाकलेली आहे. हळद टाकायची आहे आपल्याला. हे छान आता हे तिखट वगैरे छान भाजेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. हे खाली चिटकून ये म्हणून. आणि इथे मी मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. आपला हा मसाला करपू नये यासाठी आपण काय करूया, तर तुम्ही पा मी इथे थोडंसं वरणावरचं पाणी पण टाकलं आहे. आणि आपल्याला इथे काम साखर टाकायची, म्हणजे काय होतं आपल्याला ले छान तरी येते तेलामध्ये. जर आपण थोडीशी साखर टाकली ना तरी पण छान येते आणि चव पण छान लागते. आणि इथं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे तिखट आणि टोमॅटो आणि कांदा हे छान शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे कोथिंबीर टाकून, म्हणजे शिजल्या पण जातात आणि टेस्ट पण छान येते. तेलामध्ये तळलं घ्यायला तेल पण छान सुटतं, तेल खूप सुटतं. तोपर्यंत आपण इथं वरण गरम करून घेतलेलं आहे. बघा हे आपली डाळबट्टी फुलली आली हे छान, म्हणजे आपली ही डाळबट्टी आता स्टीम झालेली आहे चांगल्या प्रकारे. आपण बघा हे अजिबात चिटकत नाही, थोडंसं तेल लावायचं आहे. मस्त अशी आपली डाळबट्टी सुटसुटीत तयार होते आणि खूप हेल्दी पण असते. मल्टीग्रेन असल्यामुळे का हेल्दी पण आहे हे आपल्याला. तर आपले वरण तयार होईपर्यंत आपली डाळबट्टी तयार झालेली आहे. वरण पण तयारच झालेलं आहे आता थोडक्यात. तर आपण हे काढून घेणार आहोत. थंड होईपर्यंत आपल्याला इथे एका पातेल्यात काढून ठेवायचं आहे. याला तुम्हाला लेअरची डाळबट्टी नको असेल तर तुम्हाला आपण पाहिजे त्या आकाराचे गोल करून आपण ते पण जर स्टीम केले तसे पण चालतात, पण आम्हाला लेअरची छान वाटते. बघा ह्याला आपल्याला छान तेल सुटतं याला. वरणाला खूप कमी तेलामध्ये पण मस्त असं हे वरण तयार होतं आहे. मग तर आपण आता याला डाळ टाकून घ्यायची आहे. ही मी पाणी थोडंसं ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये, पाहिजे त्या प्रमाणाचं ॲड करा थिकनेस. आणि डाळ काय होते थोडंसं थंड झालं की ह्याला दाटसरपणा येतो, जरा घट्टपणा येतो, त्याच्यामुळे थोडंसं पातळ ठेवा आता वरण. बघा हे आपलं छान तयार झालेलं आहे. आपल्याला याला आता छान एक उकळी येऊ द्या. आपलं वरण जवळपास तयारच झालेलं आहे सगळं वरण. हे उकळी आली ना, हे रेडीच झालेलं आहे वरण. आणि वरतून थोडंसं कोथिंबीर टाकायची आहे. बघा छान असं रेडी झालेलं आहे. हे वरण खूप छान लागतं आहे. त्यासाठी बघा आता आपण ह्या डाळबट्टीची आहे का नाही, तरी आपल्याला चार भागात ही कट करून घ्यायची आहे. तुम्हाला पाहिजे त्या साईजची आहे करू शकता किंवा कमी पण करू शकता जास्त. बघा ह्याचे छान असे लेअर आलेले आहेत ह्या डाळबट्टीला. असं करून मी ह्या सर्व डाळबट्टीचे हे कट करून घेणार आहे. ही तेलामध्ये गेली ना ह्याला छान लेअर सुटतात. ही छान मस्त अशी ही तयार झालेली आहे डाळबट्टी. मग आमच्या इकडे तरी कच्ची पण थोडीशी खायला आवडते, पण माझ्या मुलीका पण मी ती पे पोट दुखेल म्हणून खाऊ देत नाही. आता आपण गरम कराय तेल गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं थंड आहे तेल, तर नॉर्मल आपल्याला गरम झालं पाहिजे. याच्यापेक्षा थोडंसं कडकपणा आला पाहिजे. कमी याच्यावरती पण तळलं तर छान आहे, कडकपणा खूप येतो. बघा आपली छान अशी डाळबट्टी तयार आहे. आपल्याला व्यवस्थित दोन्ही बाजूनी याला परतवून हलकासा ब्राऊन कलर म्हणजे पिंक कलर येईपर्यंत आपल्याला हे हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळवून घ्यायची आहे. तळून ही छान अशी दळबट्टी झालेली आहे. तर मी पहिले आता हे घणा काढलेला आहे, तर दुसरी डाळबट्टी टाकायची आहे आपल्याला याच्यात. ही अशी छान मस्त अशी आपली ही डाळबट्टी तयार होते आणि खूप लेयर्स आणि खूप मस्त आणि कुरकुरीत मस्त लागते ही डाळबट्टी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना, नक्की लाईक करा, शेअर करा आणि Moms magic kitchenला सबस्क्राईब पण करा. Thank you friends. आणि सांगा कशी झाली आणि तुम्ही कशी बनवतात ते पण नक्की सांगा. Thank you friends.